तो अगर आपको ये वीडियो अच्छी लगी होगी तो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। तो बाय बाय। तो गाइस मेरा भी एक चैनल है अथर्व चौधरी 148 से, तो उसको भी सब्सक्राइब करो और उसके वीडियोस देखो।
आमचा मोरया रे, बाप्पा मोरया रे, आमचा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
तर तुम्ही कसे आहेत?
माझं फर्स्ट मारला.
गणपती आम्ही चाललो आता समता त्यांच्या घरी.
माझं फर्स्ट मारत आहे. एकच.
रस्ता तिथे आत्या बाबाचे मित्र भेटले.
फॅमिलीच सगळं म्हणजे कोण बाहेरचं कोण होतं?
तर आम्ही इथे आता समतात त्यांच्या बिल्डिंगच्या खालती पोहोचलेलो आहे. तर हे बघा, तर इथून बिल्डिंगची एंट्रन्स आहे. तर सांगतात त्याला एक विनंती आहे का जरा घर जरा खालती घे, चौथा मला चढायला लागते. दुसरा मला घेतला तरी बरं आहे, चौथा मला जरा जास्तच वरती आहे. आता दुसऱ्या वरती पोचलो आहे. तर आता पोचलो तिसऱ्या वरती. आता लास्टचा मला डायरेक्ट राहिले. तर पोचलो आम्ही.
इकडे बघा किती वाजले, सकाळचे 12 वाजले. नाही बघा पत्ती खेळतात. तर आता आम्ही चाललोय मामाकडे.
एकदम पहिले डान्स करून पार भर वापस ते नाव नाही तिकडे यायचा.
तनू.
आमची कमी का? हा. कामवाली आहे ना ही. चष्मा म्हणजे ना आपली ती पायल पाटील सेम सेम पायल पाटील.
त्यांनी चष्मा का काढला?
तुम्ही ती ड्रेसिंग बघा होती. पायल पाटील चष्मा लावणे जरा त्यांना दाखवा यार, खोटं वाटतं.
हॅलो गाईज, तर तुम्ही कसे टोपली तुम्ही चांगले असणार. तर आज आहे गणपतींचा दुसरा दिवस. तर इथे चालले रात्रीची आरती. हे बघा, आरती चालू होणार आहे आता.
हाय.
आम्ही डोला मारला. आमच्या इकडे मारू नका बस.
कार्तिक.
मोरया रे, बाप्पा मोरया रे, आमचा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
तर तुम्ही कसे टोपली तुम्ही चांगले असणार. तर आज आहे गणपतींचा तिसरा दिवस. तर आमच्या इथे सगळे आलेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो चला. हे बघा, किचन मध्ये इथे कोणीच नाही. हे बघा, इथे सगळी बसले आणि इथे जुगार मांडले, सगळी इथे बसले. तर हे बघा, पप्पा इथे जेवायला बसले, भीम मामा टीव्ही बघतोय, नेपाली मम्मी इथं बघले.
Hello hello.
Hello guys, आता बसच्या बस तीनच डाव जिंकल्या, 2 तास झालं.
2 तास कवा झालं?
9ला जिंकलं.
गाईज, मी 4 डाव जिंकली. गाईज, मी एक डाव जिंकला.
मोरया रे, बाप्पा मोरया रे, आमचा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
तर तुम्ही कशा टोपली चांगले असणार. तर आज आहे गणपतींचा तिसरा दिवस. तर इथे आरती चालू होणार आहे. ही बघा इथे इथं भाजी काय बनव, हा मालपोहा बनवतात.
भाजी नाही, मालपोहा.
इथं आयुष्य मसल्यान.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा के.
तू बघा तुम्ही
आज डाव लागायला पाहिजे, नाही तर लॉस मध्ये जाईल. 5 रुपयाचा एक डाव आज,
का बोल. आवरी दिवस किती गेला होता
2 रुपयाचा.
गरीब.
काल 100 रुपये आणल्या,
हे रोज गणपती जवळ जातो ना, 5 रुपये ठेवत डाव लागासाठी.
त्याच करायला लागेल.
बोल कार्तिक.
आता करू कधी गावजी कला देवाचं ताट खायला लागेल ना. देवाचं ताट खाल्ल्यावर कसं डाव लवकर येतात.
केव्हा पप्पा लक्ष ठेवत कार्तिकवर, कार्तिक किती खात दिसत, चाईन दिसत का त्यांची? दिसत. चष्मा का लावली जायचं तुम्ही? दाखवू गाईजला लावलं, दाखवतो. बोल.
गाईज, आता आम्ही पत्ती खेळतो आणि मला एक पण डाव नाही लागला.
एक पत्ता
थांब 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 भैया, शोधे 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 शोधे.
शोधे.
दाखव काय आहे? 7 8 9.
तो गाइस, हम लोग आए इधर हमारे मामा की इधर, तो अभी हम लोग गाइस पत्ती कर रहे हैं इधर देख। मी हाव.
गाईज, आम्ही 2025 मध्ये पण जाम गरीब आहोत, तुम्ही बघू शकता. 2 रुपये डाव खेळता.
गाइस, इधर कैसा सीरियस डिस्कशन चल रहा है इधर, एकदम गॉसिप.